आणि झालाय माझा आवरले आता आणि चाललं थोडं कामानिमित्त बाहेर, मुलगा आणि मी. आणि इकडे बाया आल्या तर तुरी लावायला शेतामध्ये. तुरी लावत्यात. पाऊस झाला ना चांगला, आता चांगल्या तुरी उगून निघत्यान. दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे तुरी लावायला आल्यात बायका शेतामध्ये काम करायला. तर तुरी लावत्याना असते. आता चालले मी, येते आता पावसाच्या अगोदर यावं लागेल लवकर जाऊन. विशाल झालं का तुझं आवरलं का? छत्री दे चल, छत्री. तर चला निघाले आता. कुत्रं पण आलंय पाठीमागं. ए जाय पिल्या मागं, जाय जाय मागं, येऊ नका, जाय घरी. कुठे चालला माझ्याबरोबर तू पण? येतोय विशाल, येतोय पाठीमागून. तर मी चालते थोडं पाटा पाटा नाही, हा पाट आहे, पाटाला पाणी येत असतं इथं, पण आता सध्या काय पाणी नाही. पावसाचे दिवस आहेत, आता काय पाण्याची गरज नाही. लय चिखल झालाय सगळ्या रस्त्याने, पाणी बघा. आता कसं जावं लागन तर गावात जायचं, आता चालत जायचंय. गरम होतंय आज, आज परत पाऊस यायला वाटतंय असं येणार आहे. वातावरण तर झालंय पावसाचं, आभाळ भरून आले. एवढा पाऊस झालाय, पूर्ण पाणी साचले चौकडे आहे बघा. गरम होतं आता. घरीच उशीर झालाय लय, साडे अकरा वाजून गेलेत, बारा वाजत आलेत घरीच. आवरता आवरता असं पटकन आवरत नाही काही नाही घरातलं काम. आला का नाही अजून? नाही आला. इकडे तिकडे घरी आपलं, तिकडे शेतात या लावत्यात, तुरी लावत्यात, इथून दिसतात एवढ्या लांब. ते काय मस्तपैकी. कधी येतोय बाबा, ये लवकर. दिसत नाही आल्याला विशाल. यायचं लवकर आवरून तर काय बाबा. काल रिक्षाने आलो तर एवढं हाल झाले काल, बापरे. रात्री व्हिडिओ काढायला काय जमला नाही. एवढा पाऊस येतोय, विजा कडकडा त्यात, वरून पाऊस आणि रिक्षा फसली चिखलामध्ये. रिक्षा निघत नव्हती चिखलातून, काय करावा करा काय करावा, लोटून लोटून कशी कशी काढली. एक तास तिथंच गेला त्या चिखलामध्ये फसली होती ती रिक्षा तर. बापरे एवढे हाल झाले काल. आणि विजा चमका त्यात, एवढा पाऊस, त्या पावसात तिथं उतरून उभा राहिलो. म्हटलं आता काय नाही, इकडं जाता येणार तिकडं जाता येणार, मध्येच बसलो आता.
इकडं ऊस, हे शेजाऱ्याचा ऊस इकडचा तुटून गेलेला आहे, आलाय आता चांगला. एवढ्या लांब आले तरी अजून यायना पोरग. एकटीला जायची भीती वाटायला लागली लांबून, एवढ्या चालत जायचंय ना. तर चला आता आजला लाईट नाही आली अजून, पण आता कधी लाईट येईन ते सांगता येत नाही. तर व्हिडिओ फक्त मी बनवून ठेवते, काढून घेते फक्त व्हिडिओ अपलोड करायला आता टाईमच लागणार आहे. जेव्हा लाईट येईन तेव्हा बघता येईन, पण काढून घेते व्हिडिओ, नंतर लाईट आल्यावर चार्जिंग झाल्यावर मग टाकेल अपलोड करेल. तर चला कसं वाटते चला सांगा व्हिडिओ नक्की आवडला तर नक्कीच लाईक शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर चला बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.